शेतकरी बंधूंनो नमस्ते. माझी शाळा माझा मळा, फुलवी शेतकऱ्याचा मळा, शाळा एके शाळा, शाळा एके शाळा या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण एक नवा वेगळा आणि सगळ्या शेतकऱ्यांना करता येईल अशा प्रकारचा छान असा व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ संपूर्ण पहा. वेगवेगळ्या आयडिया, वेगवेगळ्या पद्धती ह्युमिक ॲसिड कसं बनवावं या संबंधीच्या मी आज तुम्हाला सांगणार आहे. आधी केले मग सांगितले या उक्तीप्रमाणे आपण प्रत्यक्षात शेतीमध्ये प्रयोग करतो, शास्त्रज्ञ सांगतात त्यानुसार करतो आणि तेच आपणासमोर मांडत आहे. प्रत्येक शेतकऱ्याला असं वाटतं माझ्या शेतीतलं पीक चांगलं यावं. पीक चांगलं यावं म्हणजे जमिनीची सुपीकता हा मुद्दा आलाच. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जमिनीची सुपीकता. आणि ही जमिनीची सुपीकता वाढवायची असेल तर आपणाला एकमेव पर्याय आहे, अनेक पर्याय आहेत, त्यापैकी एक पर्याय म्हणजे ह्युमिक ॲसिड. जमिनीची उत्पादकता वाढवणं, जमिनीचा पोत सुधारणं, त्याचप्रमाणे पिकांच्या पांढऱ्या मुळ्यांची वाढ करण्याचं काम ह्युमिक ॲसिड बनवत असतं, करत असतं. आता ही ह्युमिक ॲसिड दुकानामध्ये 20%, 12%, 50%, 80% असं वेगवेगळ्या प्रकारचं दुकानामध्ये मिळत असतं आणि साधारणतः त्याच्या किमती 165, 265, 400, 500 असं टक्केवारीनुसार असतं. मात्र शेतकरी बंधूंनो, आपण जर ह्युमिक ॲसिड तयार केलं तर ते मात्र साधारणतः 1 किलो तांदूळ, मग अगदी साधा राशनचा तांदूळ यासाठी अतिशय उपयोगी आहे. पहा, या ठिकाणी 1 किलो तांदूळ, 10 लिटर पाणी या पद्धतीनं इथं बघा आपणाला चित्रामध्ये दिसत असेल, पातेल्यामध्ये तांदूळ घेतलेले आहेत आणि शिजायला ठेवले. तांदूळ शिजवायचे आणि बघा या ठिकाणी तुम्हाला पातेल्यामध्ये तांदूळ दिसतात, तर पुढच्या पातेल्यामध्ये पाण्यामध्ये चुलीवर शिजत घालायला ठेवलेत. आता हे तांदूळ शिजवायचे आणि नंतर पुढचं चित्र पहा, आपण पाहू शकता यामध्ये बघा, एका मडक्यामध्ये हे सगळं द्रावण तांदूळ पाणी सहित हे सगळं काय करून ठेवायचं, मडक्याचं तोंड बांधायचं आणि जमिनीमध्ये सावलीला पुरून ठेवायचं. 7 दिवसांनी जमिनीमधलं मडकं काढायचं आणि त्याचं जे तांदूळाचं जे पाणी आहे ते पाणी म्हणजे वरचं जसं चुन्याची निवळी असते तशा पद्धतीचं वरचं जे पाणी आहे ते आपण पिकासाठी ठिबकमधून किंवा पाटपाण्यातून द्यायचं. निश्चितपणे पिकांची चांगली वाढ होईल. बघा, ह्युमिक ऍसिडचे काय फायदे आहेत बघा. जमिनीची सुपीकता वाढवतं, त्याचप्रमाणे जमिनीत पाणी धरून ठेवण्याची क्षमता सुद्धा ह्युमिक ऍसिडमुळे वाढत असते. तसेच जमिनीतील सूक्ष्म जीवजंतूंचं उत्तम प्रकारे वाढण्यासाठी वातावरण निर्माण करण्याचं काम ह्युमिक ऍसिड करत असते. त्याचप्रमाणे पिकांची चांगली वाढ होते. ह्युमिक ऍसिडमुळं पिकांना पोषक तत्व मिळत असतात, ज्यामुळे पिकांची अत्यंत जोमदार अशी वाढ होत असते. शेतकरी बंधूंनो, हे झाले वाढी संबंधीचं. त्याचप्रमाणे पिकाची रोगप्रतिकारक शक्ती या ह्युमिक ऍसिडमुळं निश्चितपणे वाढत असते. त्यामुळे पिकं रोगांना बळी पडण्याचं प्रमाण अत्यंत कमी राहतं आणि परिणामी आपल्या पिकाचं उत्पादकता म्हणजे उत्पन्न वाढत असतं. आता ही एक पद्धत झाली. दुसरं बघा, नैसर्गिकरित्या तयार होणारं हे संयुग आहे तांदुळापासूनचं, किंवा वनस्पती प्राणी यांच्या कुजलेल्या अवशेषापासून सुद्धा ह्युमिक ऍसिड तयार होत असतं. तांदळाच्या साहाय्यानं ह्युमिक ऍसिड तयार करण्याचे मी एक मार्ग सांगितला, त्याचप्रमाणे अजूनही दुसरा मार्ग आपणाला सांगतोय. तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही करू शकता. पुढचा मार्ग आहे 1 किलो तांदूळ, 10 लिटर पाणी, 100 ग्रॅम गूळ आणि 50 ग्रॅम दही किंवा 100 ग्रॅम दही घेतलं तरी चालतं. आता हे काय करायचं पहा, 10 लिटर पाण्यात हे तांदूळ 24 तास भिजत ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी तांदूळाचं पाणी गाळून घ्यायचं. गाळलेल्या पाण्यामध्ये गूळ आणि दही मिक्स करायचं आणि नंतर हे गाळलेलं पाणी 7 दिवस आंबवण्यासाठी ठेवायचं, म्हणजे भांड्यामध्ये झाकून ठेवायचं. बघा शेतकरी बंधूंनो, कितीतरी सोपा सोपा मार्ग आहे ह्युमिक ॲसिड बनवण्याचा. दुकानातून विकत आणण्यापेक्षा भरपूर प्रमाणात 1 लिटर 200, 300, 400 रुपयाला मिळतं, तर आपल्याकडं 10 लिटर 40, 45, 50 रुपयाच्या तांदूळामध्ये आपण तयार करू शकतोय. हा दुसरा झाला मार्ग तयार करण्याचा. तिसरा एक मार्ग तुम्हाला सांगतो, तिसऱ्याही पद्धतीने आपल्याला करता येईल. यामध्ये सुद्धा 1 किलो तांदूळ, 10 लिटर पाणी, 100 ग्रॅम गूळ आणि 50 ग्रॅम किंवा 100 ग्रॅम बटर मिल्क. आता याची कृती काय आहे बघा. हे 10 लिटर पाण्यात 24 तास भिजत ठेवायचं. दुसऱ्या दिवशी तांदूळाचं पाणी बाजूला काढायचं, गाळून घ्यायचं. गाळलेल्या पाण्यात गूळ 100 ग्रॅम, बटर मिल्क 50 ग्रॅम किंवा 100 ग्रॅम आणि हे द्रावण सुद्धा असंच 7 दिवस आंबवत ठेवायचं, झाकून ठेवायचं. 7 दिवसानंतर ते सगळं ढवळून घ्यायचं आणि झालं आपलं ह्युमिक ॲसिड. शेतकरी बंधूंनो, अजूनही काही वेगळे वेगळे मार्ग असतील जेणेकरून शेतकऱ्याच्या शेतीचं पिकाचं उत्पन्न वाढावं, यासाठी असे विविध मार्ग आपणही अवलंबावेत आणि शेतीवरचा होणारा अधिकचा खर्च वाचवावा आणि उत्पन्न चांगलं काढावं. शेतकरी बांधवांनो, आपणाला नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आमचे शाळा एके शाळा या चॅनलवरचे अनेक प्रकारचे व्हिडिओ विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीचे आहेत, त्याचप्रमाणे उच्च शिक्षित विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षेचे व्हिडिओ आहेत, खेळ, गाणी, गोष्टी, थोरांचे मौलिक विचार असे विविध प्रकारचे साधारणतः आजच्या घडीला 950च्या दरम्यान व्हिडिओ आहेत. आपण जरूर वेगवेगळे व्हिडिओ पाहावेत, इतरांनाही पाठवावेत. आपलं मत कमेंटमध्ये किंवा स्क्रोलिंगमध्ये मोबाईल नंबर आहे, या नंबरवरही आपण संपर्क करत जावा. निश्चितपणे आपल्या एकमेका सहाय्य करू आणि आपली शेती सुधारू अशा पद्धतीनं आपण पुढे जाऊया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्ते.